दिनानिमित्त काय सांगाल?
जागतिक महिला दिन आज अ, ज्या प्रमाणात साजरा केला जातोय, म्हणजे आमच्या प्रभागामध्ये असा महिला दिन आज पहिल्यांदा आम्ही बघतोय. मला या विभागामध्ये राहून आता वीस वर्ष झाली. जगदीशभाई घरत आणि तेजस्वीताई घरत यांच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, हा विशेष यासाठी आहे की प्रभागामध्ये अ, वेगवेगळे प्रोफेशनल्स आहेत, डॉक्टर्स आहेत, अ, तुम्ही अ, बघाल अ, शिक्षक आहेत, प्रिन्सिपल आहेत, काही अ, महिला आहेत ज्यांचं स्वतःचे ब्युटी पार्लर वगैरे आहे, काही महिला फिट फिजिशियन्स म्हणजे फिटनेस ट्रेनर वगैरे आहेत. अशा बऱ्याच माध्यमामध्ये काम करणाऱ्या महिला असताना त्यांचा कधी गुणगौरव केला गेला नव्हता आणि आज महिला दिनाचा औचित्य साधून त्यांना जो सत्कार कर म्हणजे केला जातोय तो पाहून खरंच आनंद होतो की खरोखर जगदीशभाईंनी आणि यांनी अ, म- महिलांना खुश केलेलं आहे आज. आणि विशेष म्हणजे आपण जसं सगळे म्हणतो की महिला ही आणि अनादी काळाची माता आहे, तर ती अनादी काळाची माता नुसती मुलांना जन्म देते म्हणून नाही आहे, तर ती एक महिला जर नसेल, नारीला आपण नारी शक्ती का म्हणतो, पुरुषाला पुरुष शक्ती का नाही म्हणतो, नारी शक्ती का म्हणतो, कारण ती शक्तीचं रूप आहे. तीच जर नसेल तर ती जेव्हा एक महिला जेव्हा एखाद्या घरामध्ये लग्न करून जाते त्यावेळेला त्याच्या आधी ती मुलगी असते, लग्न करून त्या घरात गेल्यावर ती सून बनते, त्या अ, माण पुरुषाची बायको बनते, ती अ, मुलाला जन्म दिल्यानंतर आई बन बनते, एका भावाची बहीण असते, म्हणजे नाना रूपं आहेत तिची महिलेची. अशा वेगवेगळ्या माध्यमातून ती महिला एक शक्ती म्हणून कार्यरत असताना एक चालना देत असते या समाजाला. हे जे काय आपण बघतो समाज हा महिलांमुळे आहे, स्त्रियांमुळे आहे, हे आपण विसरून जातो. म्हणजे जो गाभा आहे तो आपण विसरून गेलो. आपण अ, नवरात्री साजरी करतो, नवरात्रीमध्ये आपण अ, ज्या अ, गोष्टीची पूजा करतो ती शक्ती आहे. त्या शक्तीच्या आपण वलयांमध्ये राहत असतो, पण आपण पुरुषी अहंकारापोटी या सगळ्या गोष्टी विसरून गेलेलो आहोत. म्हणून आजचा हा दिवस अ, जगदीशभाई घरत आणि तेजस्वीताई घरत यांनी जो आवर्जून अ, कार्यक्रम ठेवला आहे त्याचा आम्हाला खरोखर अभिमान वाटतो. आज माझ्या घरात सुद्धा माझी आई आहे, बहीण आहे, बायको आहे, त्यांच्याकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन बदलतो. कारण अशा कार्यक्रमामधून मला जाणीव होते की नाही, या स्त्रिया आहेत, या समाजामध्ये काहीतरी काम करतायत, प्रत्येकीची एक एक ऊर्जा आहे, कमी जास्त असेल प्रत्येकीचा, पण सहभाग तेवढाच महत्त्वाचा आहे याची जाणीव होते आम्हाला आजच्या दिवसामध्ये. पण हा एक दिवस नसून तीनशे पासष्ट दिवस साजरा करावा असं माझी सगळ्यांना विनंती आहे. आणि तेजस्वीताई घरत आणि जगदीशभाई घरत यांना शुभेच्छा आहेत की असंच काम तुमच्या हातून होत राहोत आणि अ, याच्या पुढचे जे काही अजून कार्यक्रम असतील त्याच्यापेक्षाही अजून भव्य दिव्य हो या आमच्या शुभेच्छा.
छूटा गाँव है, अब तो भाई चल पड़ी अपनी ये नाव है. ओ ओ ओ ओ, ओ, नारी का हमेशा बादल पे पाँव रहे. तेजस्वी घरत जैसे महिलाओं का साथ हमेशा हम सबके प्रति रहे और हम सब ऊंचे कदम कदमों से उठते रहे.